इकडं बस, तिकडून उठ, इकडं बस म्हटलं की किती <laughs> त्रास होतो.
वाटायचं
वयोमानानुसार कसं होतंय नाही आपल्यावर.
आता सगळ्यांचा व्हिडिओ घ्या आता अगोदर.
त्यांचा व्हिडिओ घेऊ आधी. ह्या लता हवळ, या शशिकला गायकवाड मॅडम, तुम्ही सिंधुताई हवालदार मॅडम.
काय
पवार.
मी काय म्हटले?
हवालदार.
मी का म्हटले असं? हे बघा, हे असं वय झालं की
त्या हवालदार सारख्या दिसतात म्हणून.
सिंधू पवार हो, पण वय झालं की असं सगळं होतंय बघा.
हे वय झाल्यामुळे असं होतं ग.
एक एक नाव जोडायचं, एक नाव करायचं, असं हे वय झाल्याचे सगळे परिणाम आहेत. तुम्ही तुमचंच नाव सांगा, उगाच काहीतरी चुकीचं सांगते मी.
चंपाताई सुतार.
चंपाताई सुतार. तुम्ही?
कल्पना पाटील.
कल्पना पाटील. तुम्ही?
विद्या सोनटक्के.
मी रेखा लोले.
आज आम्ही ना ह्यांच्याकडे आलोत या ठिकाणी. आज गुरुवारची पूजा आहे आणि हळदी कुंकू ठेवलंय त्यांनी. तर आम्ही अजूनही एवढ बायका जमायला लागलेल्या आहेत, तर तोपर्यंत आपण जरा गप्पा मारूया.
हो.
हां, गप्पा मारूया थोड्याशा.
चालेल.
परवाच तुमचा वाढदिवसाला तुम्ही कुठे गेला होता दोघं नवरा बायको?
11 डिसेंबरला वाढदिवस होता माझ्या मिस्टरांचा.
तुम्ही दोघंच जण गेला?
नवऱ्याचा माझ्या. दोघंच गेलो आम्ही महामुद्राला गेलो.
काय सेकंड हनीमूनला गेला होता का काय?
तसं समजा.
हा? तसं समजा नाही, तसंच केलंय तुम्ही सगळं. तसंच त्यांनी सगळं केलेत. बघितलं काय त्यांचे फोटो बघितला, व्हिडिओ बघितला व्हॉट्सअपवरचे?
हा
बघितला, छान आहे अगदी.
आश्चर्य वाटलं मला.
हा.
नाहीतर आपण म्हणजे कसं करतो की माझी मुलं आली नाहीत, येऊ नाही, येऊ नाही म्हणून आपण किती नाराज होतो.
आणि विशेष म्हणजे हा विशेष यानं
हां,
सगळं प्लॅनिंग केलं.
तिथं हे हॉटेल बुक केलेलं होतं.
कुठं मालवणला गेला होता काय?
देवबाग.
देवबागला. हां हां
देवबागमध्ये. हा. आणि चिवला बीच.
हां.
हा, असं 3 दिवस आम्ही तिथं.
तरुण मुलांना लाजवतील असं काय काय मज्जा मज्जा केल्या तिथे आणि फोटो टाकले तो.
होय.
हो, खूपच छान वाटलं खरं आम्हाला,
असा
हं?
खूप छान.
किती छान हो ना, खरंच की.
नाही, तिकडे बघू नका, हिने केल्या
हा,
<laughs> मी म्हटलं कसं केलं त्यांनी?
सगळे बघा.
असं केलं नव्हे. आणि आणि असं पण काहीतरी केलेत, काय काय केले हं दोघं नवरा बायको.
असं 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 आणि ड्रेस घातल्यात.
होय.
होय, खूप छान वाटलं मला.
मग
आणि इतकं छान त्यांनी एन्जॉय केलंय ना की मला ते अक्षरशः आज कौतुक करावं असं वाटतंय की नाराज नाही, काही नाही, मुलं यावीत नाही, काही नाही.
फोटो लई
नाही नाही नाही, आपणच एन्जॉय करायचं. मस्त वाटलं अगदी. आणि समुद्रावर आम्ही
आणि तुमचे फोटो कोण काढत होतं तिथं? कुणाला घेऊन गेला होतात?
आमच्यासारखेच अनेक कुटुंब आलेलं होतं.
हं
एक जो कपल आलेलं होतं, त्यांनी आमचे काढले, आम्ही त्यांचे काढले.
हं. अरे भारीच की. <laughs> कुणाची वाट बघितला नाही, काय नाही, काय सुंदर.
खूप मजा आली. कायच नाही, ते सुद्धा आमच्यासारखंच अगदी होतं कपल ते.
होय, आता आपण वयस्क कपल म्हणायचं नाही.
हा. नाही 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 नाही,
केक
छे छे, आपल्याला कोण वयस्क म्हणणार हो.
होय.
केक कापताना स्वतः हॅपी बर्थडे
सेकंड इनिंग चालू आहे यांची.
हा,
आणि ते काय हजारो साल ते
हॅपी बर्थडे. हा गाणं म्हण.
हा, बार
कापल्या.
आणि मला आश्चर्य काय वाटलं की वेटरने, मी म्हटलं कोणी यांचा मोबाईल धरलाय, कारण कोणतरी तिकडनं पण गाणं म्हणत होतं ना, तर म्हणून मी आत्ता ह्यांना विचारलं तर त्या म्हणलं वेटरने धरला होता.
बार बार दिन आहे. केला मोबाईल.
हं
आणि आमच्या ह्याच्याकडे पण मोबाईल चालू होता, तो अगदी व्हिडिओ कॉल चालू होता आमचं, सगळं कुटुंब पण त्या व्हिडिओवर होतं आणि मी पण बोलत होते आणि मी म्हणत होते गाणं मग.
बघत होतं, मग ते पण दिसलं आम्हाला. आणि इतकं छान तुम्ही एका तरुण मुलीसारखं, जसं काय अगदी नवीन लग्न झाल्यासारखं तुमचं अगदी फिलिंग तुमचे जाणवत होते स्वतःचे.
होय. हम्म.
आणि तुम्ही हॅपी बर्थडे अहो म्हटलं की नाही,
होय, अहो कोण म्हणणार हो?
अहो आमच्या अहो अहो
पण त्यांनी असं अहो असं म्हटल्यावर की नाही मला सुद्धा एकदम असं अंगावर शहारा आला की पटकन मला वाटलं आता त्या नवऱ्याचं नाव घेतील, नवऱ्याचं नाव घेतील असं वाटलं.
अहो या शब्दावर जरा जोर दिला.
तसलं नाही केलं, हॅपी बर्थडे अहो असं केल्या.
अहो अहो ना अहो ना.
अहो ना, बघा तुम्ही किती वेळा बघितलाय बघा आजीनं, कौतुक खास आहे यांचं.
होय, परत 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 बघितल्यात व्हिडिओ.
हा बघितल्यात, आम्ही पण बघितलो, फेसबुकला पण मी बघितला, तुम्ही पाठवलेलं पण बघितला.
होय. होय,
आता तो व्हिडिओ मी मुद्दाम तुमचा युट्यूबला टाकणार आहे, ह्या चॅनलला लावणार आहे. का तर आपण दोघं दोघं असताना सुद्धा कसं एन्जॉय करायचं,
कसं राहायचं, कसं एन्जॉय करायचं असं.
आणि तुम्ही खरंच प्रत्येक कार्यक्रम असा एन्जॉय करताय.
आदर्श घेण्यासारखा आहे.
होय,
आणि आपण सगळेजण सारखं असं हळदी कुंकू.
आणि माझी फॅमिली पण त्याला मदत करते हो. त्यांना तर त्यानं ते हॉटेल बुक करायचं, मग आम्ही तिथं जायचं, तो गाडी देतो म्हटलेला, ड्रायव्हर देतो म्हटलेला, ते नको म्हटलं, प्रायव्हसी राहणार नाही.
हां हां प्रायव्हसी राहणार नाही. बघा हे, बघा आता काय म्हणायचं यांना.
तुम्हाला तर काय जुळतंय का बघा म्हणायला.
मग जाताना कसं गेला?
महामंडळ जिंदाबाद.
अरे बाप, जिंदाबाद महामंडळ.
त्यांचं अर्ध तिकीट, माझं अर्ध तिकीट.
सगळं प्लॅनिंग करून गेल्यात.
हा, आपण पण पंढरपूरला अर्ध्या तिकिटात जायचंय ना.
होय.
आता बसने जायलाच बरं वाटायला लागले.
हो हो हो.
हा का अर्ध्या तिकिटात?
आम्हाला तरी बघा तिकीट नाही मला.
हा तुम्ही चकटपू
हा,
पूर्ण माफ आहे.
75 नंतर तिकीट पूर्ण माफ आहे.
वर्णेबाईचं पण आता एक 15 दिवसानं माफ होणार आहे.
चकटपू,
तुझ्याकडे हो.
होय.
अरे बापरे, म्हणजे म्हणून तुम्ही लोक जास्त एन्जॉय करताय. होय, चकटपू आहे म्हणून आमच्या खिशातले जात आहेत अजूनही.
तुमचं वय झालं की त्यावेळी करा की. मस्त मस्त.
तोपर्यंत जर नाही, पण तोपर्यंत जर का असं छान आनंदी राहायचं असेल तर तुमच्या सगळ्या मैत्रिणी पाहिजेत तुमच्यासारख्या,
हो, असणार की आम्ही पण.
मग आम्ही कुठे जाणार आहे?
तुम्ही बोलवलं आम्ही आलो.
होय की नाही? होय, तू अशा मैत्रिणी पाहिजेत.
हा, आणि अशा मैत्रिणीचा आदर्श घ्यायला पाहिजे आताच्या मुलींनी.
होय, घ्यायलाच पाहिजे.
हा, तुम्ही सांगा काही.
नाही नाही, आणि म्हणूनच की आपण लगेच नाराज होतो, हे केलं नाही, ते केलं नाही, आमची मुलं चाली नाही, जवळच नाही.
अहो पहिलं आमचं आयुष्य आमचं ह्यात गेलं.
आता ह्यांची तर सगळी परदेशात, आता त्यांनी काय सारखं यायचं.
नाही नाही, माझी मुलं करतात वाढदिवस साजरा तिथं परदेशात.
बघा, तुम्ही परदेशात जाताय स्वतः आणि जाऊन तिथं करतात.
माझे सगळे 3-4
त्याच्यासाठी मुलं खास आईला बोलवतात परदेशात,
होय
परदेशात बोलवतात. तेवढी लकी आहे, तेवढी लकी आहे मी.
तिकीट देऊन. आणि खरोखर कौतुक आहे, कौतुक आहे अगदी. ह्यांनी पण मला सांगितलं ना की तिथं गेल्यावर त्यांच्या सुनेने अगदी ओवाळून आत घेतलं,
हो, अक्षता
होय होय होय,
किती छान वाटतं.
फुलांच्या पायघड्या घालून ओवाळून अक्षण करून फुलांच्या पायघड्या घालून आत घेतलं.
खूप कौतुक.
लंडनला गेला होता तेव्हा ना, खूप छान वाटतं ना हे असं सगळं ऐकून.
होय होय होय, खूप छान. होय, तुम्ही कधी गेलाय का नाही?
ते फोटो वगैरे टाकले त्याने.
हा हा, माझे 7 देश झालेले आहेत, 7 देश माझे झालेले आहेत, फिरून झालेलं आहे माझं सगळं.
तुम्ही तुम्ही कधी गेलाय का नाही? गेलाय का नाही? हा? दोघं
माझं पण ऑपरेशन करून आलं तेव्हा मला फुलाची घ्या
मुलगा कुठे असतोय?
माझा मुलगा जर्मनीला असतोय, आता तो इकडे आलाय, पण तो जर्मनीला होता तेव्हा मी म्हटलं मी काय येणार नाही बाबा, तिथं येऊन कोण स्वयंपाक पाणी करणार, पाणी आणि धुणं भांडी मी काय करणार नाही.
काय नाही लागत करायला, काय नाही करा, काय नाही लागत करायला.
होय, मला जर आवडत नाही हो करायला, नाही लागत.
नाही, मला तरी लागलं नाही करायला.
का तिथं असणार की करायला?
आणि तिथं नसतंय हो सगळं लागते.
नाही नाही नाही, तिकडे काम आपण करायला.
होय, सगळं अगं
धुण्या भांड्याला पण बाई नसते तिथं.
अंदा मॅडम, माझं पण मी ऑपरेशन करून घरी
होय.
माझं कसं आहे काय, माझी सूनबाई सुगरण आहे.
आल्यानंतर आमच्या शेजारच्या बायका, आमची मुलं, नातवंड सगळ्यांना फुलाच्या पाकळ्या करून ओवाळून मग आले.
होय. म्हणजे सर्व्हिस
कसलं ऑपरेशन झालं तुमचं?
गुडघ्याचं ऑपरेशन झाल्यानंतर पहिल्यांदा घरी आल्यावर मुलीकडे होतो मी.
बर बर, हो ना, आता या 4-5 महिन्यातच झालं काय?
आता झालं परवा आम्ही लंडनला गेल्यावर झालं ऑपरेशन
होय, आता 6वा महिना.
6 महिने झाले.
त्यांचं.
म्हणून तुम्ही आमच्यावर काशीला आला नाहीत, नाहीतर तुमचा नंबर होताच.
हा बरं, म्हणून त्यासाठीच माझं नाही झालं, दुसरं काय नाही.
पण खरंच की एवढं कौतुक वाटलं ना तुमचा तो वाढदिवस बघितल्यावर मी ठरवलं की नाही हा खूप आदर्श आहे आणि तो तुमचा
आपण पण तसा वाढदिवस करा असं वाटलं नाही तुम्हाला?
हं? मला
बघायला
काय झालंय माहित नाही, नाही काय झालंय माहितीये काय, नाही अजूनही मला असं वाटतच नाही आपण सिनियर सिटीजन झालोय, त्यामुळे जरा माझ्यात प्रॉब्लेम आहे अजूनही.
काय प्रॉब्लेम आहे सांगा तरी आम्हाला कळू दे.
असं कसं?
अजूनही वाटत नाही सिटीजन झालोय म्हणून,
तुम्ही झालेला नाहीच आहे तो अजून सिनियर सिटीजन, त्यामुळे वाटते तसं.
नाही तसं वाटतंय.
बर अंदा मॅडम, मी गुमान कॉल करतो, मला तेवढं सांगा काय प्रॉब्लेम आहे ते.
हा हा हा, नक्की नक्की.
मग त्यांच्यावरून आम्हाला येते.
हा, काय मैत्रिणी जात आहे.
तर त्यामुळे ना मला मी तो तुमचा जो व्हिडिओ
अजून काय सिनियर सिटीजन मध्ये यश आहे त्यामुळे त्यांना तसं वाटत नाही.
होय.
आहे तो मी युट्यूबला टाकणार आहे, टाकू ना?
हो चालेल ना.
परवानगी आहे ना?
हो हो हो.
म्हणजे हा ना मला खूप असा आयडियल वाटली गोष्ट की आपण नाहीतर विनाकारण नाराज होतो, माझी मुलं आली नाही, हे नाही ते नाही, पण ह्यांचं दोघंच दोघं आपलं एन्जॉय केले.
होय होय.
आणि एवढंच नाही, केक कापून इतका छान त्यांनी ते एकटीनेच गाणं म्हटलं स्वतः, मला ते फार वाटलं, मस्त वाटलं. म्हटलं आज आता नाहीतरी हळदी
पण खरं सांगू का, जर जोडीदार मुलं जोडीदार असेल तर मुलं नसली तरी काही वाटत नाही,
जाणवत नाही
नाही नाही
पण
एवढं काय.
नाही, पाहिजे.
जोडीदार पाहिजे, जोडीदार पाहिजे.
जोडीदार पण तसंच पाहिजे. त्यांची फॅमिली सगळी तशीच आहे बरं का, त्यामुळे ते.
बरोबर आहे. म्हणजे त्याची कमतरता न्यूनता जाणवत नाही.
तेवढं
होय.
आणि आपला हात आई वडिलांपेक्षा हात केला तसा आपण आपल्या नवऱ्याबरोबर करता येतो, त्याने आई वडिलांना असं असतंय हो ते.
होय. फक्त आपण हट्ट एक आई वडिलांच्या नंतर नवऱ्याजवळच करू शकतो, बाकी कोणाजवळ नाही करू शकत.
हा, दुसरं कुणाजवळ नाही. ज्या वेळेला आपण कोमाभोवतीला सप्तपदी घातले का नाही त्या दिवशी सगळं सर्वस्व त्यांचं, आपलं काय जे मत असते ते सगळं त्यांच्यावर अवलंबून असते. आणि त्यांनी पण आपल्या अर्धांग्या म्हणून सगळं ऐकावं लागतं.
नाही, आमचं कसं होतंय, माझी मुलं कणी न कळत आम्हाला सरप्राईज देतात तीच मुलं.
हा हा
आता आम्हाला माहित नव्हतं ते त्यांनी बुक केलेलं होतं. आणि मग आदल्या दिवशीपर्यंत ह्यांचा काय फोन नाही, काय नाही, कुठं जायचं काय, मुलाचा फोन नाही.
मुलांचा हं
मग सुनबाई तर म्हणाली तुम्हाला सरप्राईज देणार आहे आम्ही.
हं
मग आम्ही आदल्या दिवशी फोन केल्यानंतर मग त्यांचं ते ह्याचं बुक केलेली पावती आम्हाला आली मोबाईलवर, व्हॉट्सअपवर.
बुकिंग केले, बर, सरप्राईज. मग तुम्ही सुद्धा अशा प्रकारे सेलिब्रेट केला की त्यांना सरप्राईज करून दिला.
सरप्राईज दिलं. होय
खरोखर तुम्ही फार सुंदर सरप्राईज दिलाय.
हो.
म्हणजे अक्षरशः सगळ्या कपल्सनी म्हणजे ज्यांची मुलं लांब आहेत त्यांनी आदर्श घ्यायला पाहिजे हा. म्हणजे उगाचच नाराज होऊन बसण्यात काय अर्थ आहे ना आयुष्यामध्ये.
नाहीच आहे, होय होय.
त्याच्यापेक्षा आपला आपण सुद्धा किती एन्जॉय करू शकतो.
त्यात माझ्या कुटुंबाचा पण भाग आहेच हो, त्यांनी पण आपल्याला देतात, आपण त्यांना द्यायचं.
ते ते येतात हो जेवायला सगळे एकत्र
होय.
अहो नाही नाही, गेल्या वर्षी तरी माझ्या वाढदिवसाला दारात केक आलेला होता,
कॉन्फरन्स लाईनला येतात ना एकत्र.
बघा.
एवढा मोठा केक. आता ह्यो काय करायचं, मग सगळ्या भजनी मंडळाला मी बोलवलं माझ्या वाढदिवसाला.
हं. <laughs> होय होय.
अचानकच आलंय आणि आम्ही तरी हॉटेलमध्ये जायची तयारी करायला लागलो होतो.
हं. हं.
अरे म्हटलं हे काय हे म्हटलं, मग सगळ्या बायकांना बोलवलं आणि मी इथं वाढदिवस केला
हं.
कराय तर पाहिजे की तो केक.
माझा, 29 नोव्हेंबरचा वाढदिवस माझा.
<laughs> मग सुनाला ऐक मी व्हिडिओ कॉल केला, माझ्या मैत्रिणीशी बोलवलं बघ केक कापाय म्हणून.
तुम्हाला खरं सांगू का, मैत्रिणी एस्पेशली ह्याच्यासाठी पाहिजेत.
हा मग
होय,
बरोबर आहे.
आणि मला तर अलीकडे मी तुम्हाला सांगते की थोडंसं
तसाच आहे आमचा ग्रुप. आमचा
मैत्रिणी म्हणजे एनर्जी असते, एनर्जी टॉनिक आहे.
हां टॉनिक आहे
आणि कसलं आपल्या मनाचं सुख दुःख मैत्रीपाशी आपण मोकळं करू शकतो.
आणि हाक मारली की मैत्रिणी येऊ शकतात,
येतातच.
आणि
होय
होय की नाही?
मन मोकळं.
केक आलाय त्याच्यानंतर तुम्ही फोन केला तरी
होय होय.
हे बघा, एखादं रागावलं तर ती समजून घेते, तिने
तिथून पुढं सगळ्यांना फोन करायचं, या म्हणायचं.
नाही, नातेवाईकांपेक्षा मैत्रिणी पटकन येतात.
रागावलं आपण समजून घेतो. होय
हां. आणि हे नसतंय हो.
नातेवाईकांचे रुसवे फुगवे असतात पण मैत्रिणींचे नसतात.
वेळ असतो नसतो नातेवाईकांना.
हा, वेळ असतो नसतो.
नाही, आज सुद्धा हावळवहिनींनी मला सकाळी 11 वाजता फोन केलेत, 11:30 पर्यंत उद्घाटन आहे सुनेच्या पार्लरचं, या.
होय, आम्हाला बी केलं.
पटपट पटपट आवरूनच गेले. नाही का
आला का नाही आला त्याला महत्व आहे.
दोन चाकी गाडी आहे, तर दिवशी भोवताली गुंडाळ तसा पळत असा.
येणार की.
आम्हाला चालत ते रणगाडा चालाय पाहिजे, साड्या बदलाय पाहिजे, ती छपरी बसवाय पाहिजे.
पण तरीही आपण एकमेकींच्या मैत्रिणींच्यासाठी जातो.
जातो जातो कुठे जायचं.
म्हणजे मला काही वेळेला असं वाटतं की ह्या वयातच आपण जास्त एन्जॉय करतो आयुष्य.
अहो पण ते हरिपाठला तर आम्ही किती उत्साहाने गेलो.
होय, तुम्ही गेलात
एन्जॉय करायचं खरं वय, एन्जॉय करायचं खरं वय साठीनंतरच.
नाही, तरुणपणात राब राबायचं, आता एन्जॉय करायचं.
साठी नंतर
तोपर्यंत आपण एन्जॉय नाही करू शकत.
संसार अडकलेच.
संसारात मुलाबाळांमध्ये
अडकले की वय.
अडकलेला असतो.
अडकलेला असतो, त्यांचं सगळं करावं लागतं आपल्याला.
आता अजून चालत तर बघा, तिथे एक संसार चाललेला आहे अजून जरा माझं काय म्हणलं जरा असतं.
होय, तरी तुम्ही फार लवकर याच्यात आलेला आहात बरं का, या मंडळामध्ये किंवा मैत्रिणींमध्ये. आणि असंच लवकरच मंडळात जायला पाहिजे.
मी प्रत्येक बायकांनी म्हणतो, सुना घरात आल्या की नाही जरा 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 काय बायका घ्यायचा आपण.
मैत्रिणी म्हणजे फक्त तुम्ही जर का भिशी आणि इतर सगळं केलं तर हा आनंद मिळत नाही त्याच्यात. कारण भिशीमध्ये सुद्धा कुठं ना कुठं तरी जरा इगो असतात तो, तू तू मै मै असतंयस, तुझं तू माझं तू.
हिचं कसं झालं ना माहितीये का, आपला अधिक मासात ते अधिक मास
हा हा,
हा
केला का त्यावेळेपासून त्याला छंद लागला खरं.
वाचन वाचन.
तेव्हापासून मी यायला लागले.
मग तेच किती महत्वाचं आहे ना की आपण त्या निमित्ताने, वाचनाच्या निमित्ताने आपण भेटायला लागलो.
होय.
त्याच्यानंतर हा आणि तुमचा तर काय 22 वर्ष झाली जवळजवळ ग्रुप, होय की नाही?
माझी 22 वर्ष झाली,
जास्त आहे ना.
तुमची 22.
सिंधूची 20 वर्ष झाली.
होय, जास्त झाला.
आमचा भजन ग्रुप आमचा 14 वर्ष झाली जवळजवळ,
12 वर्ष झालं तेवढं.
त्या सगळ्या परत परतच आल्या
12 वर्ष.
मी आता एक वर्षभर झालं आले.
बघ या सगळ्या.
मी एक वर्षभर झालं आले.
एक वर्ष झालं. पण एकदा तुम्ही भजनी मंडळामध्ये आलात की नाही की तुमची आध्यात्मिक ही वेगळीच सुरू होते.
माझी 20 वर्ष झाली.
त्या बसा किती दिवसांनी भेटल्या बघ्या. धरून काय काय जवळ दिसत नाही काय?
चला, सगळ्यांच्या गप्पा त्या निमित्ताने झाल्या, बोलणं झालं.
एवढं माझं होत नाही, 6 मिनिट. किती म्हणला तुम्ही? ओंकार होय.
हा.
म्हणून मला ते अभंग म्हणताना जरा दम भरल्यागत होतंय मला.
चंद्रभागेला निपाणी आलं, चंद्रभागेला निपाणी आलं, चंद्रभागेला. होय ना, हा भजन ग्रुप म्हणजे इतर ग्रुप मैत्रिणींचा तर आपला ग्रुप असतोच, पण विशिष्ट वयानंतर भजन ग्रुपच फार प्रिय होतो आपल्याला, तरी आपल्याला देवाशी जास्त कनेक्टेड होतो.
भजनात आल्यामुळे आयुष्य वाढते.
बघा, आणि काय पाहिजे?
असा अनुभव
आणि नुसतं आयुष्य वाढत नाही तर आनंदाने वाढते.
आणि आनंदाने वाढते.
होय की नाही? नुसतं आयुष्य वाढलं तर लोक घाबरतात.
होय, आनंदाने हसत खेळत
तुम्ही तर खूपच लहान वयात आलाय. होय की नाही?
मी तर भजनात आल्यापासून माझं सर्व काही सगळं चांगलं झालेलं आहे.
भजनात
झालंय.
बघा,
त्यामुळं मला आवड आहे भजनाची आणि बागेत जायची पण गार्डनमध्ये.
मैत्रिणी पण छान मिळाल्या. मैत्रिणी छान मिळाल्या.
मैत्रिणी छान मिळाल्या.
भजनात आल्यामुळे ह्या मैत्रिणी माझ्या सख्या बहिणीसारखं मला वाटतंय.
झालं.
मी पण भजनात आल्यापासून खूप छान तब्येत छान आहे, आरोग्य चांगलं आहे माझं आणि आमचा ग्रुप छान आहे, मैत्रिणी दत्त भजनी मंडळ.
आमचं बी छान आहे भजनी मंडळ काय. आणि मी भजनात आल्यापासून आमचं चांगलं आहे. आमच्या मालकाला एवढं बरं नव्हतं तरी ह्या भजनापासून मी वाचलो म्हणायचं.
होय की, खरंच सगळ्या संकटातून बाहेर पडण्यासाठी
हो, म्हणताना लोणी परवा हे केलं.
संकटात ना. हा.
खूप चांगला एक आपला खूप मैत्रिणींचा ग्रुप एक ऊर्जा देतो आपल्याला जगायची पुन्हा एकदा.
एक जोश देतो एक प्रकारचा.
खरंच तुमचं तर वाचन अफाट आहे.
भजनामुळे मन प्रसन्न होतं. भजनामुळे मन प्रसन्न होतं, उल्हास येत असं प्रसन्न वाटतं आणि खरोखर भजन ऐकल्यानंतर एक नवीनच ऊर्जा निर्माण होते शरीरामध्ये.
तुम्हाला कसं वाटतंय?
येतंय भजनाला.
थोडं आता बरं वाटतंय मला.
कारण तुमच्यावर अचानक हे झालं आणि त्यामुळे तुम्ही याला एकदम एकट्या
आता तुमची भजन ऐकलंय.
आवड पण निर्माण झाली ना आता.
पडला होता, पण त्यामुळे तुम्हाला आता जरा छान वाटतंय.
मंदिरात कधी येते.
सगळ्या जणी मैत्रिणी आहेत, एकटेपणा जाणवत नाही.
हो, आणि सगळ्यांनी मिसळून पण घेतलं मला.
<laughs> तुम्ही तर काय प्रचंड समाजामध्ये मिसळलेला आहे, असं काय म्हणतात त्याला, तुमचा आदर्श घेतला पाहिजे सगळ्यांनी.
येणार की. नाही नाही, मला इथे आल्यानंतर अजून जास्त आनंद मिळतो भजनामध्ये. त्यामुळे जेव्हा मला वेळ मिळेल तेव्हा मी येतेच.
खरंच येतेच. खरंच आहे, खरंच आहे. तर की नाही ते भजनाला म्हणजे कसं होतंय,
म्हणून हे बघा अंदाज, म्हणून मी प्रत्येक असतो वेळात वेळ काढून 5 मिनिटं काढून देवळात येऊन जावावं.
खरंय.
म्हणजे आपल्या आयुष्याला वळण कसं लागतं, कसं आनंद मिळतो, कसं मला समाधान मिळतं.
ओम नमः शिवाय म्हटलं पाहिजे, भजनाला रोज आलं पाहिजे.
हा, आलं पाहिजे.
<laughs> नाही खरंच ऐकल्या गप्पा टप्पा तर भजनामध्ये होतातच, पण भजनामध्ये जे आपण देवाशी कनेक्ट होतो आणि ते फार
होय, मग हा ते पण होतं.
महत्वाचं आहे, महत्वाचं आहे
महत्वाचं आहे आयुष्यात
आणि देव कुठे आहे हो?
अगदी.
आपला.
यांच्यामध्येच आहे की, त्यामुळे तो भेटतो इथेच, तो इथे
आमच्यामध्ये देव आहे, देव कुठं असतोय मग?
आणि आपला सनातन धर्म टिकून
भेटतो.
आहे.
राहण्यासाठी आपण महिलाच कारणीभूत असतो.
हा, होय,
पहिल्यापासून महिलांनीच हे सगळं जिवंत ठेवलेलं आहे घरात, कारण पुरुष हा नेहमी बाहेर जाणार कामानिमित्त, घरातलं सगळं हे कोण टिकवून ठेवणार?
पहिल्यापासून घडवून आणलं पाहिजे.
आणि बघा.
महिलाच ना, तर म्हणून त्या निमित्ताने भजनाला आलात की याही गप्पा होतात, त्याही गप्पा होतात, पण देवाशी आपण कनेक्टेड राहतो आणि त्यामुळे कुठेतरी सनातन धर्म जिवंत राहायला आपण कारणीभूत ठरतो.
सांगताय का? माझी ऑपरेशन दोन्ही गुडघ्याचं एकदम केलं, पण काही सुद्धा असं फुलात काढल्यासारखं मला देवाना चुतीवर काढलं बघा.
अगदी खरं.
काही त्रास झाला नाही आणि आता स्वतः मी देवळापर्यंत चालत येते, कुठे फिरायला जाते, काही अडचण नाही.
खरंय खरंय खरंय. पण भजनात असल्याचा हा आहे, आपण कशाला
हा
आनंद वेगळा.
पूर्ण भजनी मंडळ बघायला आलं भेटायला.
होय होय,
हा भजनाचा एक
सगळी
सगळी मंडळ तिकडे आलतं भेटायला सांगलीला.
आनंदच वेगळा आहे आणि खूपच बरं वाटतं उलट.
नाही आणि आपण कशाची किरकिरच करत नाही, तक्रारच करत नाही
काहीच नाही, सगळ्यांना सामावून घ्यायचं, सगळ्या प्रकारचे विचार असतात.
आणि त्या निमित्तानं देवाचं नामस्मरण होतं ना आपल्यामध्ये,
आणि नामस्मरण होत आहे. आणि दुसरं म्हणजे तक्रार करायची वृत्ती कमी होते.
आणि सहल अहो सासरवासात आमच्याक नाही इथनं आम्हाला स्टँड पत्र जायला बंदी होती, पण आता किती मुलं काही फिरून आलं ह्याची जनता नाही.
वृत्तीच कमी होते.
<laughs> ते भजनामुळं.
हा
भजनामुळे फिरून आलो, बरोबर आहे बघा, भजनामुळे.
खरंच आहे की नाही? भजनामुळं एक ग्रुप तयार झाला मैत्रिणींचा,
सरी झाले.
आता
विचारांचं आदान प्रदान पण होतंयच की.
आदान प्रदान होतं, बरोबर आहे.
40-45 वर्ष झालं मला दत्ताचा अनुभव आहे.
आणि
यायचं म्हणत होतो खरं, ते यायचं जमायचं नाही, घरात एवढी सगळी खाना वेळ.
वेळ यायला पाहिजे.
आणि आता आम्ही दोघंच राहिलं, पोरी गेल्यापासून मग भजनाला येतो.
तरी मी रानातलं
खरंच आहे,
हा.
काम करून आणि दररोज देवळात भजनाला येत होते. मी म्हटलं इथं बसून गुणगुण नको, देवळात ये म्हणता तावच मी यायला लागली ते.
खरंच आहे, खरंच आहे.
मला तर कॉलनी म्हणजे काय असं वाटतं. कॉलनी म्हणजे काय, कॉलनी कशाला म्हणतात? मग मी राहते
हे सुद्धा
घरातनं बाहेरच पडलेलं नाही कधी.
पडलेलंच नाही, माहिती पण नाही, काहीच माहित नव्हतं.
माहित नव्हतं.
थोडा थोडा दिवस एक दिवशी फिरत
आणि आता जग हिंडायला लागलाय मैत्रिणींबरोबर.
फिरत आलो
आता
<laughs>
मंदिरात, या सगळ्यांना बघितलं पहिल्यांदा, लई बरं वाटलं.
अयोध्याला चालली आहे
आता 10 दिवस अयोध्येला चाललाय तुम्ही,
15 दिवस.
हा, 15 दिवस.
15 दिवस. आम्ही जाऊन आलो आणि आता तुम्ही चाललाय, होय की नाही?
हा, आमच्या बरोबर लई बरं झालं असतं.
पुढच्या ट्रिपला आपण सगळ्यांनी एकत्र जाऊया, सगळ्या जणी मस्त. तुम्ही पण यायचं त्यावेळेला मस्त.
येणार की नाही? मी नुकतीच जाऊन आले होते ना, त्यामुळे आले नाही.
नाही नाही, तुम्ही जस्ट आला होता लंडनहून.
आम्ही पण तवर होय होय, आम्हाला पण तर उत्साह आला तर आम्ही पण येऊ.
घेऊन जायचंच आहे, कारण आता सगळीकडे कमोड आहेत, गादी आहेत आणि कॉट आहे.
हा जा बस, त्याचाच मला प्रॉब्लेम होता.
हो, तुम्हाला गादीचा प्रॉब्लेम होता काय?
<laughs> मला असं वाटायचं, पण काही नाही, कॉट आहे, गादी आहे, कमोड आहे, मग काय प्रश्न आहे.
चला आता चहा.
चला, मस्त वाटलं ऐकून.
हो, तुम्ही.
Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday.